आज आमदार जयंत पाटील यांच्या उपस्थितीत ईश्वरपूर शहरात भव्य पदयात्रेचे आयोजन करण्यात आले. पदयात्रेला नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रचंड प्रतिसाद दिला. या पदयात्रेत प्रतीक पाटील नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आनंदराव मलगुंडे तसेच नगरसेवक पदासाठीचे सर्व उमेदवार मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पदयात्रेची सुरुवात कामेरी नाका परिसरातून झाली. तेथून मौलाना आझाद चौक, संभाजी चौक, गांधी चौक मार्गे पुढे जात पदयात्रा उरुण परिसरातील उदय चौकात पोहोचली. येथे पदयात्रेची सांगता झाली. या प्रसंगी पत्रकारांशी संवाद साधताना आमदार पाटील म्हणाले, शहरातील चालू विकास योजनांना अडथळा आणण्याचे श्रेय महायुतीतील नेत्यांना जाते. मात्र शहरातील नागरिकांचा आम्हाला भरघोस प्रतिसाद मिळत असून या निवडणुकीत इतिहासाची पुनरावृत्ती होईल आणि आम्ही ऐतिहासिक विजय मिळवू, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
उरण ईश्वरपूर शहराला परिवर्तन करण्याची इच्छा दिसते आणि त्यामुळे आम्हाला प्रचंड प्रतिसाद मिळतो.
एकीकडे पाहताय तर तुम्ही एकीकडे तुम्ही स्वतः विकास आघाडीचं तुम्ही संयोजन केलेलं आहे, मात्र तुमच्या विरोधात विरोधक एकत्र आलेले आहेत आणि तुमच्यावर सभा घेत आहेत, कसं वाटतंय?
वाटायचा प्रश्न नाही, ते नेहमीच विरोधात असतात, त्यामुळं त्याबद्दल काही विशेष फरक वाटत नाही. नेहमीच नगरपालिकेच्या निवडणुकात इस्लामपूर, आष्टा या दोन्ही शहरामध्ये, उरण ईश्वरपूर आणि आष्टा या दोन्ही शहरामध्ये आम्ही नेहमीच विकासाची कामं करण्यात पुढाकार आज नाही अनेक वर्षापासून घेतोय. त्यामुळं ज्यांचे वेगळे वेगळे इंटरेस्ट आहेत त्यांच्या ताब्यात मागच्या वेळी नगरपालिका दिल्यावर जनतेला पश्चाताप होतोय आणि म्हणून यावेळी चांगलं परिवर्तन होईल असं चित्र आहे.
उद्या मुख्यमंत्र्यांची सुद्धा सभा लावलेली आहे, म्हणजे या ठिकाणी तुमच्या विरोधात मुख्यमंत्री सुद्धा यावं लागतं, हे कुठेतरी कमी
चंद्रकांत दादा टू व्हीलरवरनं फिरायला लागले.
तुम्हाला त्यामुळं तुमच्या लक्षात आलं पाहिजे की आमची बाजू किती जोरात विजयी होणार. माननीय मुख्यमंत्र्यांनी यायचं की नाही हा त्यांचा प्रश्न आहे, त्यांच्या पक्षाच्या अंतर्गत प्रश्न आहे, त्यावर मला काही भाष्य करायचं नाही.
महाविकास आघाडीचं वातावरण चांगलं आहे, पण ईव्हीएम काय चमत्कार घडवेल का? ईव्हीएमचं काय, ईव्हीएम बद्दल काय वाटतं तुम्हाला?
EVMचा वापर नगरपालिकेच्या वॉर्डापर्यंत जर केला तर मग परमेश्वरच सगळ्यांचं रक्षण करू.
पण काय गडबड होऊ शकते का?
मला की तसं होऊ नये, तसं न करता जनतेच्या मनात काय आहे हे एकदा सत्तारूढ पक्षाला कळण्यासाठी या मधल्या निवडणुका असतात, नगरपालिका, जिल्हा परिषदा, महापालिका. त्यातनं सरकारला खरं मत लोकांचं कळलं तर पुढच्या 2 वर्षात सरकारला त्याच्यावर काम करून सुधारणा करता येतात. त्यामुळं मॅन्युप्युलेटेड रिझल्ट करून स्वतःचीच फसवणूक सरकार करणार नाही अशी आम्हाला आशा आहे.
चंद्रकांत पाटलांनी सांगितले की आम्ही त्यांना विचारलं
हा, इथं लढत होणार आहे ईश्वरपूरमध्ये.
हा, लढत होणार आहे, पण सगळीकडे आम्ही वन आहे
बाकीकडे वन वे.
नाही, विट्याला पण कुठे, विट्याला टू वे आहे, विट्याला
असं त्यांनी म्हटलं.
त्यांचं मत आहे.
टू वे आहे. तासगावला आमच्या बाजूने वन वे आहे. जतला काँग्रेस पक्ष त्या ठिकाणी चांगली लढाई करतोय. त्यामुळे मला वाटतं की
भविष्यवाणी खरी ठरेल का?
आता भविष्याला भविष्यवाणी करणाऱ्याला काही फी मिळाली असेल तर <laughs> काय माहिती आपल्याला.
एकनाथ शिंदे नाराज आहेत असं एकंदरीत वातावरणात दिसतंय. ते बाहेर पडण्याच्या तयारीत आहेत.
करून घेऊ नका, त्यातलं कोणी फुटू शकत नाही, इच्छा असली तरी बाहेर येऊ शकत नाही, एवढ्या धाडस त्यांच्यापैकी कुणाचं नाही. त्यामुळं विनाकारण अशा कल्पना करणं हे चुकीचं आहे. कोणी सत्ता सोडत नाही, सत्तेत असून बाकीच्या रुसाफुगी चालू राहतात.